नमस्कार, Priyanka Kitchan Marathi या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत दमदमीत आणि चमचमीत अशी अंडा बिर्याणीची रेसिपी स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू करा आणि चॅनलवरती जर आपल्या नवीन असाल तर आपल्या प्रियंकाज किचन मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपी सुरू करूया. अंडा बिर्याणी बनवण्यासाठी सर्वात अगोदर 5-6 अंडे तुम्हाला बॉईल करून घ्यायचे आहेत. आता इथे मी अगोदरच अंडी बॉईल करून ठेवलेली आहेत आणि त्याचे साल देखील अंड्यावरचे काढून घेतलेले आहेत. आता चमच्याच्या साहाय्याने तुम्हाला चारी बाजूने अंड्याला बोळ पाडून घ्यायचे आहेत. बघू शकता, आता मी दाखवते त्याप्रमाणे तुम्हाला अंड्याला बोळ पाडून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपण सर्व अंड्यांना बोळ पाडून घेणार आहोत. जेव्हा पण मी कधी बाहेर जाते ना मिस्टरांसोबत, पण तेव्हा पण मला कधी अंडा बिर्याणी खावीशी वाटली ना की मग मी बाहेरची खात असते. पण काय होतं माहिती आहे का, मला ते तेलकट बाहेरचे पदार्थ म्हणजे मी 4-5 वेळेस खाल्लेली अंडा बिर्याणी तशी बाहेरची, पण मला जास्त बाहेरचा पदार्थ तेलकट आवडतच नाहीत. कारण कसं होतं माहिती आहे का, जेव्हा पण आपण बाहेर जातो ना ते तेलकट म्हणजे त्यांनी तेल वगैरे कोणतंही वापरलेलं असतं, त्यामुळे मला ते बाहेरचं भावत नाही. आणि घरगुती स्वयंपाक कसा आपण कसाही बनवला तरी घरचं जेवण म्हणजे घरचंच असतं. तसं बाहेरचं एवढं म्हणजे नाही लोकांना पचत, कारण मला तर वैयक्तिक नाही आवडत. तुम्हाला जर आवडत असेल तर ठीक आहे मग, पण मला मेन म्हणजे नाही आवडत शक्यतो ते. आता यामध्ये मी सर्व काही चमच्याच्या साहाय्याने बोळ पाडून घेतले होते. आता त्यामध्ये मी अंड्यामध्ये हळद, लाल तिखट, काळं तिखट आणि चवीनुसार मीठ आणि अंडा बिर्याणी मसाला टाकलेला आहे. आता छान असं तुम्हाला अंडे चोळून घ्यायचे आहेत. बघू शकता असे सर्व काही आपण अंड्यांना बोळ यामुळेच पाडले होते चमच्याने, जे की आपल्या अंड्यामध्ये थोडासा मसाला पण शिरेल म्हणून. आता छान असा मसाला मी चोळून घेतला आहे अंड्यावरती. आता तुम्हाला सर्व काही आपले अंडे चोळून झाले की कढईमध्ये तुम्हाला 2 पळी तेल तापायला ठेवायचं आहे. बघू शकता मी अगोदरच तेल तापायला ठेवलं होतं. आता अंड्याला जे मसाला लावला आहे ते अंडे यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. छान अशी तुम्हाला अंडी दोन्ही बाजूने पलटून छान अशी फ्राय करून घ्यायची आहेत. बघू शकता आता आपले अंडे फ्राय होत आलेले आहेत आणि झालेले देखील आहेत. बघू शकता किती छान अशी अंडी फ्राय झालेली आहेत. आता आपली अंडी छान अशी फ्राय झालेली आहेत. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. किती मस्त कलर आलेला आहे आणि किती मस्त अंडी फ्राय झालेली आहेत. खरंच माझ्या बघून तर तोंडाला पाणी सुटते आणि कधी एकदा अंडा बिर्याणी बनेल आणि कधी मी खाईल असं झालंय मला. बघू शकता किती छान असे अंडे मी फ्राय करून घेतलेले आहेत. आता आपण अंडे फ्राय करून घेतले, आता पुढची प्रोसेस करूया. भात लावण्यासाठी पातेल्यामध्ये मी अगोदरच पाणी उकळायला ठेवलं होतं. नंतर पाण्यामध्ये तुम्हाला दालचिनी टाकायची आहे, नंतर 2 लवंग टाकायची आहेत आणि थोडीशी शहाजिरे टाकायची आहेत. आणि शहाजिरे टाकून झाली की त्यामध्ये तुम्हाला थोडीशी काळी मिरी टाकायची आहे, 5-6 काळी मिरी टाकून झाली की थोडीशी आपल्याला इथून वरतून कोथिंबीर ॲड करायची आहे. आता छान अशी कोथिंबीर टाकून झाली की त्यामध्ये तुम्हाला अर्ध्या लिंबाचा रस पिळायचा आहे. आता आपण लिंबाचा रस वगैरे सर्व काही टाकून झालेला आहे. इथे मी बिर्याणी तांदूळ 5 मिनिटे भिजत घातलेला होता. 5 मिनिटे भिजत घालायचा आहे तुम्हाला. तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. आता पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आपण यामध्ये तांदूळ टाकून घेऊ आणि छान प्रकारे असं तांदळाला हलवून घ्यायचं आहे. तांदळाला छान असं हलवून झालं ना की त्यामध्ये तुम्हाला मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार. आता मी यामध्ये मीठ टाकून घेणार आहे. मीठ टाकून झालं ना की त्याला छान असं परत एकदा तुम्हाला हलवून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला तांदूळ मंद आचेवरती 80% तांदूळ तुम्हाला छान असा शिजवून घ्यायचा आहे. बघू शकता आता आपला तांदूळ शिजून तयार आहे आणि किती सुटसुटीत मोकळा मस्त असा आपला भात तयार आहे बिर्याणीसाठी. किती छान मस्त असा मोकळा सुटसुटीत भात झालेला आहे आपला. बघू शकता आता 80% आपला तांदूळ शिजलेला आहे. शिजला की नाही असं चेक करायचं. उभा तांदूळ असतो तो थोडासा म्हणजे 80%च मीडियम शक्यतो शिजवून घ्यायचा आहे तांदूळ. छान असा मोकळा सुटसुटीत आपला तांदूळ शिजवून तयार आहे. आता आपण बिर्याणी मसाला तयार करूया. त्यासाठी मी इथे प्लेटमध्ये दही घेतलेलं आहे. त्यामध्ये मी टाकलेलं आहे 1 चमचाभर हळद, 1 चमचाभर लाल तिखट, 1 चमचाभर काळं तिखट टाकलेलं आहे. नंतर 1 चमचाभर मी इथे गरम मसाला ॲड केलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि भरपूर सारा बिर्याणी मसाला टाकलेला आहे. बिर्याणी मसाल्याने जास्त बिर्याणीला टेस्ट छान येते. आता याला चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. छान असं फेटून झालं आहे. आता कढईमध्ये मी 2 पळी तेल टाकून छान असं तापू दिलं आहे. आता त्यामध्ये तुम्हाला 2 मीडियम साईजचे कांदे उभे कापून घ्यायचे आहेत. ते तेलामध्ये टाकून छान असा खरपूस कांदा तुम्हाला भाजून घ्यायचा आहे. लालसर रंग येईपर्यंत तुम्हाला कांदा असाच हलवत राहायचा आहे. बघू शकता छान असा आपला कांदा लाल झालेला आहे आणि मस्त असा भाजून देखील तयार आहे तेलामध्ये. आता यामध्ये तुम्हाला 2 टोमॅटो मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. बी काढून घ्यायचं आहे टोमॅटोचं, जेणेकरून आंबटपणा निघून जाईल आणि फक्त टोमॅटोचाच प्युरी काढून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. 2 टोमॅटोची प्युरी काढून घेतलेली आहे मी. आता यामध्ये घालून घेतली आहे आणि छान असं तुम्हाला हलवून घ्यायचं आहे.
छान असं हलवून झालं की त्यामध्ये तुम्हाला टाकून घ्यायचं आहे जे आपण मगाशी दह्यामध्ये मसाले कालवले होते ते यामध्ये टाकून घेणार आहोत. बघू शकता आता मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि छान असं तुम्हाला मसाला तरी येईपर्यंत छान असाच हलवत राहायचा आहे. आपल्या दह्याला पण तरी सुटते माहिती आहे का. आता छान असा मसाला आपला हलवून घेतला आणि छान अशी आपल्या मसाल्याला तरी आलेली आहे. आता यामध्ये मसाल्यामध्ये जास्त काहीच करायचं नाही तुम्हाला, फक्त वरून कोथिंबीर टाकून छान असा आपला मसाला रेडी होतो अंडा बिर्याणीसाठी. बघू शकता आता मी कोथिंबीर टाकलेली आहे आणि छान असा मसाला आपला अंडा बिर्याणीसाठी तयार झालेला आहे. आता फक्त लेअर लावायच्या बाकी आहेत. आपला भात तयार आहे, अंडे फ्राय करून तयार आहेत. आता अंडा मसाला मी बिर्याणीसाठी पण तयार करून घेतलेला आहे. आता पातेल्यामध्ये मी मसाला काढून घेतलेला आहे, बघू शकता. आणि नंतर आपल्याला लेअर टाकायच्या आहेत आता भाताच्या. एक थर आपला पहिल्यांदा भाताचा टाकून घेणार आहोत आपण. आता थर छान असा तुम्हाला पसरून घ्यायचा आहे आणि त्यावरती तुम्हाला सुरेख रंग आलेला कांदा तळून घ्यायचा आहे. तो मी इथे तळून घेतलेला आहे, तो यामध्ये टाकून घेणार आहे. कांदा टाकून झाला ना की त्यामध्ये तुम्हाला 5-6 काजूचे तुकडे टाकायचे आहेत. आता मी काजूचे तुकडे टाकून घेणार आहे. 5 ते 6 मी एका थरामध्ये काजूचे तुकडे टाकलेले आहेत. काजूचे तुकडे टाकून झाले ना की वरून तुम्हाला कोथिंबीर टाकायची आहे. छान अशी कोथिंबीर पसरून टाकायची आहे. बघू शकता किती भारी दिसतंय ना. आणि नंतर त्यामध्ये मी इथे 10 ते 12 तास केसरचं दूध भिजत घातलेलं होतं ते यामध्ये टाकून घेऊया. आणि नंतर तसंच आपण ज्या प्रकारे थर लावला त्याच प्रकारे दुसरा पण आपल्याला थर लावून घ्यायचा आहे भाताचा. बघू शकता आता छान असा भात आपल्याला पसरून घ्यायचा आहे. तो पण थर दुसरा पसरून घेतला. आता तसंच ज्या पद्धतीने मी सांगितलं त्याच पद्धतीने स्टेप फॉलो करायची. कांदा टाकून घ्यायचा आहे, नंतर तुम्हाला काजू टाकून घ्यायचे आहेत. कांदा टाकून झाला ना की काजू टाकून झाले की कोथिंबीर टाकायची आणि नंतर तुम्हाला टाकायचं आहे मस्त असं केसर दूध. सर्व काही स्टेप सांगितले आहे. पहिलं जे केलं आहे तेच आपल्याला दुसऱ्यांदा पण करायचं आहे. आता इथे मी काजू टाकून घेतलेले आहेत आणि वरून कोथिंबीर टाकायची आहे. सिंपल अशी अंडा बिर्याणी आणि दमदमीत आणि चमचमीत लागते. खरंच खूप छान रेसिपी आहे. एकदा रेसिपी नक्की फॉलो करा आणि खरंच खूप छान रेसिपी बनणार आहे आजची आणि मला तर खूप जास्त आवडली. आणि घरगुती माझी अंडा बिर्याणी खरंच खूप छान झालेली, मी सांगू शकत नाही एवढी म्हणजे विशेष झालेली ना ती. मला खरंच म्हणजे मी पहिल्यांदा अशी अंडा बिर्याणी ट्राय केली, पण मला खरंच खूप माझी पद्धत पण आवडली ही अंडा बिर्याणीची. आता आपल्याला मस्त असं थर लावून घेतले की त्याला 10 ते 15 मिनिटे तुम्हाला दम द्यायचा आहे.
आणि माझं जरा भांडं हलकं आहे, त्यामुळे मी दम देण्यासाठी 2 मिनिटे तर आपण भांड्यावरतीच केलं, पण नंतर मी तवा घेतला, तव्याचा वापर केला. गरम तवा करून 15-20 मिनिटे मी छान असा दम दिलेला आहे. बघू शकता किती छान अशी आपली अंडा बिर्याणी तयार झालेली आहे. आता एकदाच असं झालं आहे की मी कधी सर्व करीन आणि कधी मी खाईल असं झालेलं आहे. बघू शकता किती कलर भारी आलेला आहे आणि मला तर खूप जास्त आवडली अंडा बिर्याणी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगा. आजचा ब्लॉग कसा वाटला हे पण सांगायला विसरू नका. आणि तुमच्यासोबत मी अशाच नवनवीन रेसिपीसोबत भेटते. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा आणि मेन म्हणजे खात राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.